एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली, त्यांना अनेक आमदार खासदार जाऊन मिळाले, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती गद्दारीचा आरोप केला आणि त्यामुळे शिवसैनिकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली. एकीकडे मोठे मोठे नेते उद्धव ठाकरेंना सोडून गेले, पण तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि जनता ही उद्धव ठाकरेंच्याच मागे आहे. असं असताना उद्धव ठाकरेंनी संघटना मजबूतीसाठी खूप प्रयत्न सुरू केले, नव्याने पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या आणि परत एकदा ते एकनाथ शिंदेंना टक्कर देताना आपल्याला दिसले. या गद्दारीच्या आरोपामुळेच एकनाथ शिंदेंना ठाणे जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागणार आहे. कल्याणमध्ये एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे खासदार आहेत आणि त्यांची खासदारकी खूप अवघड समजली जात आहे. एकीकडे भाजपने त्यांच्या उमेदवारीला सुद्धा विरोध केलेला होता, तर दुसरीकडे ठाकरेंनी सुद्धा संघटना खूप मजबूत तेथे केलेली आहे. मागे काही दिवसापूर्वीच आदित्य ठाकरेंनी थेट चॅलेंज केलं होतं, श्रीकांत शिंदेना त्यांनी चॅलेंज केलं होतं, तू निवडूनच येऊन दाखव. त्यामुळे श्रीकांत शिंदेसाठी ही निवडणूक कठीण मानली जात होती. परंतु आता एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कल्याणचे प्रमुख चंद्रकांत बोराडे आता शिंदे गटामध्ये दाखल झाले आहेत आणि हा उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा धक्का आता मानला जात आहे, कारण लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदेची सुद्धा निवडणूक आता सोपी होईल असं म्हटलं जात आहे. मंडळी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.